नमस्कार, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज ना माझा आवाज थोडासा बसला आहे, म्हणजे तो कालच बसला. म्हणजे काल मी चाटण घ्यायला सुरुवात केली, ॲक्च्युली आधीपासूनच चरायला चालू होती, पण काल अचानक दुपारपासूनच मला थोडासा घसामध्ये इरिटेट, थोडासा सुका खोकला यायला लागला आणि नंतर आता संध्याकाळपासून घसा माझा पूर्णच बसून गेला. आज दिवसभरात तो पूर्णपणे बसून गेलेला आहे, म्हणून आवाज थोडा आज असा येतोय व्हिडिओमध्ये. तर काल ना ॲक्च्युली बरीचशी जे काही मी आईकडनं आणलेलं ना पीठ वगैरे ते सगळं तसंच होतं, तर आज ते सगळं ठेवायचं होतं. आज त्यांना ड्रॅगन फ्रूट आणलं. ॲक्च्युली मी काल बघत होते, कारण आज उपवास होता, म्हटलं सकाळी जाताना ऑफिसला जाताना एक खाऊन गेलं की पोट भरलं असतं, म्हणून काल शोधत होती, पण काल काही पावसामुळे मला मिळालं नाही. काल येताना मला पाऊस मिळालेला, त्याच्यामुळे काल काही येणं म्हणजे झालं नाही घेऊन येणं. तर आज मात्र मी आवर्जून घेतलं, कारण सकाळच्या वेळेस काहीतरी फळ तर ते एक चांगला ऑप्शन आहे. तर मला ना आईने बघा केवढ्या पिशव्या टाकून दिल्यात, म्हणजे ही पिशवी मला आईने स्टेशनला दिलेली आणून. आणि पिशव्या फक्त तुम्ही बघा, एक तर ती जी गौरीशंकरची होती ती मीच त्यांना दिलेली, म्हणजे आईला दिलेली. आणि याच्या आतमध्ये बघा तीन पिशव्या तिने घातल्यात एका पिठाला. ती मी तिला विचारलं तर मला बोलते अगं पाऊस होता ना, मग ते कुठेतरी त्याला थंडावा लागला तर किंवा पाणी लागलं तर, म्हणून मी ना डबल टेबल पिशव्या घातल्या असं ती मला सांगत होती. तर ना याच्यामध्ये आहे मिक्स यांचं पीठ, म्हणजे भाकऱ्यांचं पीठ आहे, म्हणजे नाचणी, बाजरी, ज्वारी, तांदूळ असं मिक्स असं पीठ आहे. आणि मी थोडंच सांगितलं कारण माझ्याकडे ना ऑलरेडी तांदळाचं पीठ पण आहे, तर उगाच मग ते एक्स्ट्रा आणून ते राहिलं ना की तसंच राहतं, कारण मी सकाळच्या काही भाकऱ्या भाजत नाही, भाजल्या तर संध्याकाळी, आणि संध्याकाळी ना दोन भाकऱ्या खूप इनफ होऊन जातात, त्याच्यामुळे खूप जास्त मी काही <coughs> सामान मी काही आणलं नव्हतं. आणि आईला म्हटलं थोडं थोडंच दे मला. त्याच्यानंतर हे मला दिलं आईने वड्याचं पीठ, हे पण मी आईला सांगितलं मोजूनच तू मला पाव किलो दे, खूप जास्त देऊ नकोस, कारण आई हे सगळे पीठं घरीच बनवत असते आणि ती असं काही कुळदाची पेटी किंवा वड्याचं पीठ ती नेहमी जात्यावर दळते आणि त्याची टेस्ट ना खरंच सांगू ना खरंच खूप वेगळी लागते, म्हणजे जे बाहेरून आपण विकत आणतो ना त्याच्यापेक्षा ती टेस्ट खूप वेगळी असते. आणि मला त्या गोष्टी तिच्या हातच्या खायला मिळतात ना, हे मी खरंच माझं भाग्य समजते. आणि चला आता ह्या पिशव्या वगैरे ठेवून घेते, हे सगळा जो पसार आहे तो ठेवून घेते. आज थोडीशी तब्येत नरम असल्यामुळे ना आज मी फक्त नैवेद्यापुरता एक शिरा किंवा काहीतरी बनवेन आणि मग आज इडलीच करायचा विचार केला आहे. बघा त्या दिवशीचं पॅकेट जे आणलेलं ना ते तसंच होतं, तर म्हटलं चला आज संध्याकाळी करू. याच्यावरचं मी आता सगळं इन्स्ट्रक्शन वगैरे वाचते आणि या सगळ्या इन्स्ट्रक्शनमध्ये दि इन्स्ट्रक्शन्समध्ये दिलेलं होतं की याच्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा इडल्या बनतात म्हणून. तर दहा ते पंधरा इडल्या आम्हाला संध्याकाळसाठी म्हणजे आता एका वेळेसाठी भरपूर होतील, खूप जास्त अशा काही इडल्या काही एका वेळेसाठी होत नाही. तर म्हटलं चला आपण हेच करू, इडली चटणी. ॲक्च्युली चटणी पण करायची नाही आहे मला, ॲक्च्युली चटणी छान लागते.
पण चटणी नको, मी म्हटलं स्किप करूया, आपण छानपैकी गरमागरम सांबार करू आणि थोडंसं घशाला पण असं छान आंबट तिखट असं मस्त असं टेस्ट येईल तोंडाला पण, तर म्हणून विचार करून म्हटलं तेच केलं आणि ते पटकन पण होईल. मला थोडासा थोडासा आराम पण करायला मिळेल आणि व्लॉगचं काम पण लवकर संपवायचं आहे मला आज. आता ना फ्रीजमधनं मी भाज्या काढून घेते. भाज्या म्हणजे सगळं काही चॉप वगैरे करायच्या नव्हत्या, कारण एकत्रच सगळ्या भाज्या मी करून ठेवलेल्या. जसं मी मील प्लॅनिंगमध्ये सगळ्या गोष्टी नोट करून ठेवलेल्या की कुठला पदार्थ काय करायचा आहे. आणि त्याच्यासाठी बघा भोपळ्या, शेंगा, वांगी, त्यानंतर गवार असं जे काही मला लागणार होतं मी एकाच ठिकाणी एकत्रच सगळं कटिंग करून ठेवलेलं, त्याच्यामुळे हा वेळ वाचणारा होता माझा. आता फक्त हे फ्रीजमध्ये खूप थंड असणार, त्याच्यामुळे मी आता हे साध्या पाण्यात भिजत घालते बघा. आणि तुम्ही म्हणाल तर शेंगा काही मी तेव्हा वॉश नव म्हणजे वरून वॉश केलेला, त्याच्यानंतर काही वॉश नव्हत्या केल्या. भोपळा पण काही वॉश नव्हता केलेला, वांगं पण काही वॉश नव्हतं केलेलं, सगळं असंच होतं. त्याच्यामुळे हे वॉश पण होईल व्यवस्थित, म्हणजे मी हे दोन पाण्यातनं वॉश करून घेणार. आणि काय करणार आहे ना, एका साईडला आता मी गॅस पेटवून ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या एका साईडला ना फक्त बॉईल करायला ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला खूप जास्त अशा त्या शिजवायच्या नाही आहेत. बऱ्याच वेळा आपण कुकरला लावतो ना, तर मला असं वाटतं की त्या कुकरच्या वाफेर म्हणजे जेव्हा शिटी होते किंवा कुकरमध्ये शिजतं ना तेव्हा त्याची जी टेस्ट असते ना शेंगांची वगैरे ती तेवढी जास्त अशी लागत नाही, म्हणजे जो त्याचा फ्लेवर उतरला पाहिजे. तर त्याच्यासाठी मी जेव्हा कधी शेंगांची आमटी पण करते ना तेव्हा शेंगा वेगळ्या मी अशा बॉईल करून घेते आणि त्या बॉईल केलेल्या शेंगांचं जे पाणी असतं ना ते तुम्ही डाळीत वापरलात ना तर त्या डाळीची टेस्ट खरंच खूप वेगळी लागते. तर तसंच सांबारचं पण आहे. याच्यामध्ये जर तुम्ही शेंगा किंवा भाज्या आहेत ना वेगळ्या उकडून जर तुम्ही मग त्या उकडलेल्या डाळीमध्ये जर ओतल्या तर त्याची टेस्ट खरंच छान येते. मला ना पहिलं सुरुवातीपासून सवय होती मी की आपली जशी मूग डाळ आणि तूर डाळ असायची ना त्याचीच मी म्हणजे ही आपलं जे काही सांबारची रेसिपी ती करायची, कारण त्या बरेच जण आपण त्याच पद्धतीने करत असू. पण माझे एक कलिग आहेत ज्यांना असं साऊथ म्हणजे ज्यांच्या केरळा स्टाईल, त्यांच्याकडे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये जेव्हा कधी पण सांबार म्हणतं ना तेव्हा ते मसूरची डाळ वापरतात त्याच्यामध्ये. आणि जी मसूरची डाळ आहे ना की ती मिक्सरला लावून थोडी बारीक करून घ्यायची आणि मग तुम्ही ती शिजायला ठेवायची. जेव्हा ती शिजून येते ना तेव्हा ती अगदी पातळ असते आणि त्याचा ना म्हणजे तुम्ही बाहेर पण बघा जेव्हा कधी सांबार खाता त्याच्यामध्ये तुम्हाला डाळ अशी अख्खी कधीच दिसणार नाही. तर जेव्हा तुम्ही ती डाळ मिक्सरला लावून जेव्हा म्हणजे जे शिजवाल ना तेव्हा ती अगदी स्मूथ आणि पातळ पाण्यासारखी होते आणि ती खायला खूप छान लागते. तर पण आता मला सचिनसाठी म्हणून थोडीशी मी तूर डाळ आणि मसूर डाळ अशी मिक्स करून मी डाळ लावली. त्याच्यामध्ये फक्त मी अर्धा टमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे आणि डाळीच्या शिट्या करायला ठेवलेल्या आहेत. दोन ते तीन शिट्या झाल्या की डाळ पूर्णपणे गळून गेली, म्हणजे पूर्णपणे ती शिजली ना की मग आपण म्हणजे ती याच्यामध्ये ओतणार आहोत. मी कुठल्याही डाळीला पहिला फोडणी देत नाही किंवा कुठलाही मसाला पहिला फोडणीत टाकत नाही.
आता या शेंगा शिजल्या ना की मग मी याच्यामध्ये जी उकडलेली डाळ आहे ती डायरेक्ट ओतणार आहे. चिंचेचा कोळ आहे तो टाकणार आहे, वरतून सांबार मसाला असतो तो टाकणार आहे, लाल मिरची पावडर, हळद, धणा पावडर, जिरा पावडर असं सगळं वरून टाकायचं आणि सर्वात शेवटी मग तुम्ही याला फोडणी द्यायची. तर फोडणी प्रत्येकाच्या आवडीनुसार तुम्ही देऊ शकता. आता सगळी भांडी तर बघा मी वॉश करायला ठेवलेली, पण क करायला म्हणजे करायला काढली आणि त्याच्यामध्ये जे इडलीचं भांडं होतं ना तेच मी वॉश केलं नव्हतं, बाकी सगळी भांडी धुवून घेतलेली. तर आता ती इडलीची भांडी पण धुवून घेतली आणि अशा पद्धतीने माझी ना आता ही भोपळ्याची जी मी चमचा लावून बघते भाजी शिजली आहे का बघूया, तर ऑलमोस्ट शिजत आली आहे आणि खूप जास्त शिजवायचं नाही, थोडासा एक सत्तर टक्क्यापर्यंत शिजत आला ना की मग आपण त्याच्यामध्ये डाळ ओतायची आणि तो जेवढा डाळीमध्ये छान असा मुरेल ना तेवढी आपली टेस्ट म्हणजे सांबारची खूप चांगली येते. मी बऱ्याच वेळा ते मंद गॅसेवर ना जवळपास वीस ते पंचवीस मिनटं छान असं ते मुरून मुरून शिजवते आणि ते मुरून शिजलं ना की मग सांबारची टेस्ट खूप छान येते. याची ना डिटेल रेसिपी मी याच्या आधी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, जर मला लिंक अवेलेबल असेल ना तर मी नक्की शेअर करेन. I think मी प्लेलिस्टला टाकलेली आहे, तरी पण मी चेक करेन, जर मिळाली तर मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. ॲक्च्युली स्टँडचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जो सेल्फी स्टिकचा माझा, त्याच्यामुळे आज पण सगळं थोडंसं शॉर्टकटमध्ये मी शूट केलं आहे, पण बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे तुमच्याबरोबर शेअर करायचा. तर आज इडल्या करायच्या होत्या चितळेचा हे जे रेडीमेड प्रीमिक्स आहे त्याने, तर हे जे प्रीमिक्स आहे ते याच्यामध्ये लिहिलेलं की थ्री फिफ्टी एम एल पाणी तुम्हाला याच्यामध्ये ओतायचं आहे. तर माझ्याकडे जो मेजरिंग कप आहे त्यानेच मी थ्री फिफ्टी एम एल पाणी मोजून घेणार आहे. हा जो कप आहे तो दोनशे एम एलचा आहे. तर मी सर्वात आधी दोनशे एम एल पाणी टाकलं आणि त्यांनी असं लिहिलेलं, इन्स्ट्रक्शन्स दिलेले की अगदी हळुवारपणे तुम्हाला हे मिक्स करायचं आहे, खूप जास्त फेटून फेटून मिक्स करू नका, नाहीतर मग इडल्या म्हणजे कडक होतील, म्हणजे अशा सॉफ्ट सॉफ्ट राहणार नाही, थोड्याशा अशा काय बोलतात अगदी कधी कधी काय होतं पीठ वगैरे येत नाही आणि मग आपण जेव्हा इडल्या करतो ना तेव्हा त्या अशा कडक कडकसारख्या थोड्याशा होतात, अशा सॉफ्ट होत नाही, तशा पद्धतीच्या होतात, दडदडीत म्हणजे असा शब्द असतो दडदडीत. तर त्या दडदडीत हा शब्द तुमच्याकडे वापरतात की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे बऱ्याच वेळा वापरला जातो. तर दडदडीत होतील असं माझी आई म्हणते नेहमी. तर त्याच्यामुळे मग ना हे पीठ असंच हलक्या हाताने मी मिक्स करून घेतलं आणि मी जवळपास साडेतीनशे एम एल नाही, मी फक्त तीनशे एम एल पाणी टाकलं आहे याच्यामध्ये आणि त्या झाकण ठेवून ना हे दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे असं त्यांनी त्या ज्या इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या त्याच्यावर लिहिलेलं होतं. आणि दहा मिनटात आपण बघूया हे पीठ परत छान फुलून येतं आहे की नाही येत. जर मला वाटलं तर मी वरचं फिफ्टी एम एल जे पाणी आहे तर याच्यामध्ये ओतेन आणि जर नाही वाटलं तर याच बॅटरने मी इडल्या बनवायला ठेवेन.
तर हे आता दहा मिनटासाठी सेट करू. आणि एका साईडला मी आता काय करणार आहे, इडलीचं जे भांडं आहे त्याला तेलाचं म्हणजे ग्रीस करून घेईन, छान असं सगळ्या साईडनी तेल लावून घेईन. आणि इथे बघू शकता दहा मिनिटानंतर आपलं बॅटर तयार झालं आहे. आणि जसं आपलं इडलीचं बॅटर येतं ना छान असं सकाळी सकाळी फुलून, तसं मस्त असं फुलून आलेलं. आणि मला खरंच म्हणजे बघून असं वाटलेलं अरे छान वा किती छान असं आपलं दिसतंय बॅटर. तर आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायची गरज होती, पण मी काही पाणी टाकलं नाही, कारण मला खूप जास्त इडल्या नको हवे होतं. मोजून म्हणजे बाराचं माझं भांडं आहे, तर एकाच याच्यामध्ये बारा होतील एवढ्या यानेच मी ते काही त्याच्यात पाणी ॲड नाही केलं. आणि बारा छोट्या छोट्या इडल्या केल्यात मी, खूप जास्त असं भरून नाही केलं, कारण बॅटर आहे ना थोडंसं जाडसर आहे, तर जाडसर असल्यामुळे ना ते फुगून ना बऱ्यापैकी वरती येतील इडल्या, म्हणून मी अगदी थोड्या थोड्या केल्यात. पण हे मला एक चांगला ऑप्शन वाटला. म्हणजे चितळेचे प्रोडक्ट्स पण नेहमी चांगलेच असतात, जसे मी देशपांडेंचे प्रोडक्ट्स बऱ्याच वेळा वापरलेत आणि तुमच्याबरोबर त्याचा रिव्ह्यू शेअर केला आहे, तसाच आज चितळेच्या या प्रोडक्टचा रिव्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर केला. पस्तीस रुपयाचं हे पॅकेट आहे, पस्तीस रुपयामध्ये सकाळी सकाळी बारा इडल्या खूप छान आहे नाश्त्यासाठी, टाईम पण वाचवणारा आहे. जर घाई गडबडीत कधी असू आणि रविवारचा जर नाश्ता वगैरे जर करायचा असेल तर आपण हा करू शकतो, म्हणजे हा पर्याय खूप चांगला आहे पस्तीस रुपयामध्ये. आणि सांबार वगैरे जेव्हा वेळ असतो तेव्हा सगळ्या गोष्टी ठीक असतात, पण जेव्हा नसतो तेव्हा तुम्ही चटणी आणि अशा पद्धतीची इडली, हा पटकन होणारा नाश्ता पण आहे. कदाचित एखाद्या वेळेस तुम्हाला असं जेवा म्हणजे जेवताना खावंसं वाटत असेल तरी पण हा चांगला ऑप्शन आहे, जसं मी आज म्हणजे संध्याकाळसाठी हा केलेला आहे. तर पण आजचा मेनू खूप छान झालेला आणि पटकन, मेन म्हणजे पटकन होणारा होता, कारण सगळं चॉपिंग कटिंग पण मी सगळं करून ठेवलेलं त्याच्यामुळे. तर आता हे ना पंधरा मिनटासाठी लिहिलं आहे, ॲक्च्युली आपण दहा मिनटात आपल्या इडल्या तयार होतात, पण त्यांनी असं जसं इन्स्ट्रक्शन्स दिलेलं मी त्याचप्रमाणे सगळं फॉलो करते. त्यांनी ना पंधरा मिनटासाठी हे स्टीम करायचं असं लिहिलेलं होतं, तर म्हणून हे पंधरा मिनटासाठी आता स्टीम करून ठेवते. आणि एका साईडला माझं जे सांबार आहे ते पण बघते, त्याला पण छान अशी एक उकळी आलेली असेल. आणि उकळी आल्यानंतर मी आता फोडणी देणार आहे. फोडणीमध्ये मी राई वापरणार आहे, त्याचबरोबर कढीपत्ता वापरणार, त्याचबरोबर उडदाची डाळ, त्याचबरोबर मेथी आणि त्याचबरोबर आपली जी लाल मिरची असते जी छोटी असते ना ती देखील चालेल, ती नसली तरी किंवा मोठी जरी असली ती जरी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केली तरी चालेल. आणि त्याचबरोबर को वरून कोथिंबीर, अशा एवढ्या पदार्थाचा आपल्याला फोडणीमध्ये तडका द्यायचा आहे. थोडंसं वरून हिंग पण टाकायचं, मग छान आपलं हे जे सांबार आहे ते तयार होतं. आणि गरमागरम इडली थोडीशी थंड झाली ना की मग ती आपण साच्यातनं काढायची. आता गरम गरम जर काढायला गेलो ना तर ती पूर्ण चिटकून जाते आणि निघत पण नाही, म्हणजे कुस्करून जाते बऱ्याच वेळा. तर ना भांडं थंड झालं ना की मग आपण इडली रिमूव्ह करू. आणि तोपर्यंत मी इथे ना चटणी वाटून घेतली. तर आज आहे ना मी दह्याची चटणी वाटली, तर दही फक्त दह्याची चटणी खाण्यापेक्षा म्हणून म्हटलं आपण थोडंसं खोबरं याच्यामध्ये ॲड करू, म्हणून दही आहे, खोबरं आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, हिरवी मिरची आहे, त्याचबरोबर थोडंसं जिरा पावडर आहे, त्याचबरोबर थोडासा चाट मसाला आहे, थोडंसं लिंबू आहे, मीठ आहे, त्याचबरोबर थोडंसं तेल आहे. असं सगळं टाकून मी हिरवी मिरची म्हणजे आपली हिरवी जी चटणी आहे ती तयार केलेली आहे आणि त्याला फोडणी दिलेली आहे मी कढीपत्ता आणि थोडीशी राईची आणि थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझी हिरवी चटणी तयार झाली. आणि इथे इडल्या बघू शकता, मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार झाल्या. ॲक्च्युली मी आता तोडून दाखवणार होती, पण नंतर मी म्हटलं अरे नको राहू दे, बाराच इडल्या आहेत, तर मी आता तुम्हाला तोडून काही दाखवू. नेक्स्ट टाईम जेव्हा काही करेन ना यातला कुठला पदार्थ तेव्हा नक्की शेअर करेन. ॲक्च्युली मी माझ्या मते ढोकळा ट्राय केलेला आणि तुमच्याबरोबर शेअर पण केलेला, पण यावेळेस ना याच्यामध्ये जो मेदूवडा आहे ना तर तो कसा येतो ना तो मला बघायचा एक्झॅक्टली त्याचं बॅटर कशा पद्धतीने भिजलं जातं आणि ते तसंच तेवढं जाडसर असं राहतं की नाही, कारण बऱ्याच वेळा आपलं प्रमाण कमी जास्त झालं ना की सगळीच गडबड होऊन जाते, म्हणजे जेव्हा हे इन्स्टंट काही करायचं असतं तेव्हा. पण त्याच्यासाठी मला आता ना जो आहे वडा आपला त्याचं बॅटर वापरून बघायचं की ते कसं आहे. तर मी दिलेला आजचा हा चितेच्या प्रोडक्टचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचं काही सजेशन असेल ना या बाबतीत ते देखील मला नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट सांगायची की आपले बरेचसे फॅमिली मेंबर्स आहेत की जे व्हिडिओ तर रोज बघतात पण त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे. तर प्लीज माझी अशी रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही रोज व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलवर सबस्क्राईब म्हणजे चॅनलवर व्हिजिट जसे करता रोज तसं येऊन सबस्क्राईब देखील करा. मला देखील छान वाटेल आणि आपली फॅमिली देखील लवकरात लवकर ग्रो होईल.
तर आता खूप झोप येते, आवरायचं आहे आणि एक शूट करायचं होतं शॉर्ट सिरीजच्या व्हिडिओचं, तर ते काम आवरून घेतलं. आणि जे कालच्या ब्लॉगला तुम्ही कमेंट केलेली की ग्रे कलरचा जो लेहंगा होता, म्हणजे जो साडी टाईप, जे चनिया चोली टाईप म्हणू शकतो आपण साडी पॅटर्नमध्ये, ते छान आहे, तर ते रिटर्नला न ठेवण्याचा विचार आहे. आणि जो दुसरा मी दाखवलेला ना तो तर रिटर्नच करायला लागेल, कारण त्याला ना त्याची कंबर खूप मोठी आहे, तर ते मी रिटर्नला टाकणार आहे. तर तो मी वरती काढून ठेवला, ऑलरेडी रिटर्नला टाकलेला आहे. दुसरं जे होतं ते शूट करून घेतलं मी, कारण ती सिरीज पूर्ण करणं म्हणजे माझ्यासाठी एक मोठं चॅलेंजिंग असणार आहे. कारण रोज जसं मी शॉर्ट व्हिडिओ करते तसंच लाँग व्हिडिओ पण आता चालू केलेले आहेत मी करायला, तर दोन्ही एकत्र ते तुमच्यापर्यंत पोचावे आणि वेळेच्या आधी पोचावे, म्हणजे नवरात्रीच्या आधीपर्यंत, म्हणजे बरोबर संडेला आपली ती सिरीज संपेल आणि मग सोमवारपासून नवरात्री चालू होतील असा माझा विचार होता. मग त्या अनुषंगाने मी त्या दिवसापासून हे व्हिडिओ चालू केलेले. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्लॉग पण सिम्पल होता, कारण माझ्याकडे सेल्फी स्टिकचा इश्यू झाला आहे, काल मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामुळे. आणि आज थोडीशी तब्येत पण म्हणजे घसा खूप हे झालं आहे, तर असं वाटतंय की डोळे खूप जड झाले, झोप आल्यासारखी वाटते त्याच्यामुळे. तर म्हणून आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते, तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth, bye bye and take care.